नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आत्ता आम्ही निघालो आहे पुण्याला. सकाळचे वाजलेत 5:30.
5 वाजता निघणार होतो, पण झाला उशीर उठायला वगैरे, त्याच्यामुळे थोडं लेटच झालं.
पुण्याला कमांड हॉस्पिटलला चाललो आहे, कारण डोळ्याची ट्रीटमेंट अश्विनीला चालू आहे. तर तिथे इंजेक्शन्स देतात डोळ्यामध्ये, तर ते इंजेक्शन संपलेत, त्यामुळे त्यांनी पुण्याला रेफर केलं आहे, तर त्यासाठी निघालो आहे.
पुण्यामध्ये एंट्री केली, हिंजवडी ब्रिजवरून लेफ्ट घेतला आणि बघा ट्रॅफिकला सुरुवात झाली. पुणेकर नेहमी ट्रॅफिक, एकच तत्व, फक्त हिंदुत्व. बघूया आता किती, 19 किलोमीटर दाखवतं इथून. वाजलेत 8:30. मध्ये कसलं गरम आहे, ऊन एकदम कडाक्याचं गरमी आहे, गरम होतं आहे एवढं AC लावून पण. खूप गरमी आहे पुण्यामध्ये, प्रमाणाच्या बाहेर गरम होत आहे.
पुण्याचा कोण हा व्हिडिओ पाहत असेल तर त्यांनी सांगा हा कोणता ब्रिज आहे, कारण आम्ही गुगल मॅप लावून चाललो आहे, त्याच्यामुळे आम्हाला इथलं काय एरियाचं माहीत नाही आहे. तर हा कोणता एरिया आहे पुणेकरांनी नक्की कमेंट्स करून सांगा.
In 400 meters, turn left onto Kondhwa Road.
Kondhwa road आलोय बहुतेक पुण्यामध्ये आता. हे सर्व आर्मी एरियाच आहे. आर्मी एरियामध्ये आलोय. तर लेफ्ट दाखवते 240 नंतर. 240 हा.
तर फायनली 3.5 तासाचा ठाणे ते पुणे प्रवास करून कमांड हॉस्पिटलला आम्ही आलेलो आहोत. चला आता इथे एंट्री करतो, त्याच्यामुळे इथे व्हिडिओज करता येणार नाही.
बापरे, मस्त.
गाडी पार्क केली आणि आता आम्ही आतमध्ये जातो. तर हा पाहू शकता गेटच्या आतला पूर्ण परिसर आहे. तर इथे आता मेन एंट्री आहे. तर चला, हे बघा खूप सुंदर अशी इथे मूर्ती आहे, तर मस्त दर्शन घेऊया तिचं. आणि खूप पीसफुल वाटतं इथे, छान वाटले. एंट्रन्स खूप सुंदर बनवला आहे. आम्ही हे हॉस्पिटल झाल्यानंतर, हे हॉस्पिटल 2021मध्ये झालं आहे, त्यानंतर आम्ही म्हणजे पहिल्यांदाच इथे हॉस्पिटलला आलो आहे. जुन्या हॉस्पिटलला येऊन गेलो होतो, पण ह्या नवीन हॉस्पिटलला आम्ही फर्स्ट टाईमच आलो आहे.
आतमध्ये एंट्री केल्यानंतर ग्राउंड फ्लोअरला हे ते विंडोज आहेत, इथे रजिस्ट्रेशन केलं आणि मग OPDमध्ये गेलो. इथे आता डोळ्यामध्ये माझ्या ड्रॉप टाकला आहे डायल्यूट करायला आणि मग चेक करणार मशीनवर. तर त्यासाठी मी इथे बसले होते आणि आता इथे मला मशीनवर चेक करतायत. तर हे बघा, हे माझं मशीनवर चेक केलेल्याचा व्हिडिओ आहे. हा जो सर्कल केला आहे तिथे माझं ब्लड, पाणी आणि स्वेलिंग होतं, त्याच्यामुळे मला उजव्या डोळ्याने दिसणं पूर्ण बंद झालं होतं. पण आता एक इंजेक्शन घेतल्यानंतर मला खूप बऱ्यापैकी फरक पडला आहे. तर आता हे दुसऱ्या इंजेक्शनसाठी मी ह्या इथे OPDला दाखवायला आले. डॉक्टरांना भेटून झालं आणि मग मी घरून चपाती भाजी आणली होती, तर ती खाल्ली आणि आता इथे कॉफी पितो आहे. Command Hospitalला ग्राउंड फ्लोअरला खूप सारे कॅफेज वगैरे आहेत, त्याच्यामुळे घरून नाहीच काय आपण ब्रेकफास्ट आणला तर इथे त्याची सुविधा आहे. तर हे बघा, हे असं आहे आपलं पुण्याचं Command Hospital. गुगलवर ह्या हॉस्पिटलचे खूप व्हिडिओज आहेत, पण माझा नवरा मला व्हिडिओ काढून देत नाही आहे, त्याच्यामुळे हा तुमच्यासाठी छोटासा व्हिडिओ केला आहे. आणि आता घरी जाण्यासाठी निघालो.
ह्याचा काढू शकतो ना? मस्तच यार. चला आता बाहेर आलो.
डोळ्यामध्ये ड्रॉप घातल्यामुळे 2 तास क्लिअर दिसत नाही आणि सूर्यकिरणाचा जास्त त्रास होतो. तर गॉगल पण गाडीमध्ये आहे, तर तो घालते गाडीत गेल्यावर. हा हॉस्पिटलचा चार्ट आहे. इथे तुम्ही पाहू शकता कोणती OPD कधी असते ते पूर्ण इथे लिहिलेलं आहे आणि कोणत्या फ्लोअरला कोणती OPD आहे तेही पूर्ण डिटेल्स आहेत. बापरे, पुण्यामध्ये इतकी गरमी आहे ना, असं वाटतं टेम्परेचर 40 वगैरे क्रॉस केले की काय, अशी गरमी आहे आणि असं ऊन आहे.
Then turn right. चला चला सरळ, मग लेफ्ट घ्या.
In 150 meters, turn left.
कळलं.
आणि सरळ सरळ. अच्छा, इकडे पण पार्किंग आहे. pune छावणी में पधारने के लिए धन्यवाद.
कळत नाही. त्यांना वाटत.
सिक्स सिक्स चला सरळ, चला सरळ, चला सरळ, चल लेफ्ट, चल सरळ, चल सरळ, चल सरळ, चल सरळ, चल सरळ. घाबरतच नाही तिकडे कोण गाडीवाले. पुणेकर लय खतरनाक आहेत. पुणेकर कशा पण गाड्या आणतात बाबा समोरून. आमच्या मुंबईवाल्यांना आम्हाला अशी सवय नाही हो तुमच्यासारखी. म्हणजे कोणच थांबायला मागत नाही. स्ट्रेट दाखवतो, हाच स्ट्रेट असेल. ह्याला स्ट्रेट म्हणतात का? आता ब्रिज आहे काय माहिती. ब्रिजवरून आलोय. 350 वरनं लेफ्ट आहे. इथे तर सगळ्या लेफ्टच लेफ्ट आहे. सरळ सरळ. आम्ही इथे सगळ्यांना रस्ते देतो, आम्हाला कोण नाही देत आहे. 110 वरनं लेफ्ट म्हणजे हा पुढचा येतोय तो.
Take the next left onto National Highway 753F.
हा लेफ्ट, हा इथे लेफ्ट घ्यायचा आहे आपल्याला. एक नाही, रिक्षावाले पुण्याचे आहेत ते रिक्षावाले. मामा गोखले चौक आहे हा.
In 400 meters, keep right to stay on National Highway 753F.
O bridge आहे, Bridge आहे. ओके, ब्रिज चढा.
चला, आता बहुतेक पुण्यातनं बाहेर पडलो आम्ही. भव्य साडी वाटप. ऐ, चलो, साडी वाटप आहे पुण्यात. चला आता.
Keep right to stay on National Highway 753F.
चलो, 6 किलोमीटर स्ट्रेट एकदम. करू बंद आता थोडा वेळ? नको. सुसाट झाला एकदम.
पुण्यामध्ये इतकी गरमी होती आणि जसं पुणा सोडलं तसं पाहू शकता एकदम तुफानी पाऊस चालू झालेला आहे. पुढे काहीच दिसत नाही आहे.
मरणाचं. आणि हे बघा, बघितलं, हे असं आहे. यावर्षी पावसाने ठरवले मुंबईला धुवून काढायची. काही दिसत नाहीये पुढे. काचा उघडू का? नाही, पाणी आहे. Oh my God.
आज मंगळवार आहे. मंगळवारी IOPD असते कमांड हॉस्पिटलला. आता डॉक्टरने पुन्हा शुक्रवारी बोलवले, तर शुक्रवारी परत आपली पुण्याला फेरी होणार आहे. तर आता घरी जातो, कारण मोबाईलचं चार्जिंग पण संपत आले आणि आता खूप थकलो आहे. तर या व्हिडिओमध्ये आता इथेच थांबते. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि ही कमांड हॉस्पिटलची पूर्ण माहिती कशी वाटली तेही कमेंट्स करून सांगा. धन्यवाद. जय हिंद.